नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कार आयोजित अभिजात मराठी अभिमान मराठी या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या मराठी भाषेचा अभिमान हा आपल्यापैकी प्रत्येकाला असतो आणि तो अभिमान जेव्हा आपल्या मनात असतो तेव्हाच आपण आपल्या भाषेविषयी काही प्रयत्न हे सातत्याने करत असतो. म्हणजे शासनाने आपली भूमिका बजावली, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, कारण ती अभिजात भाषा होती म्हणूनच तिला तो दर्जा मिळाला. पण हा दर्जा मिळाल्यानंतर आता आपली जबाबदारी आहे की आपण आपली भाषा अधिकाधिक लोकांपर्यंत अतिशय उत्तम रीतीने कशी पोहोचवू शकतो. तिचा प्रचार प्रसार करत असताना देशात परदेशात सगळीकडेच या आपल्या मराठी भाषेची रुजवात अधिक उत्तम रीतीने कशी करता येईल याचा विचार आपण करतोय. आणि त्याच दृष्टीने आंतरराष्ट्रीय पातळीवर या मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी नेमके कोणते प्रयत्न चालू आहेत या अनुषंगाने आपला अभिजात मराठी अभिमान मराठी हा कार्यक्रम आपण सादर करतोय. या मालिकेमध्ये आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे उपसमन्वयक तर सहभागी होतातच, पण त्याचबरोबर तिथल्या काही स्थानिक पातळीवर कार्यरत असणारी आपली जी महाराष्ट्र मंडळ आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारची मराठी मंडळं आहेत त्यांच्याही काही व्यक्ती या कार्यक्रमात आपल्या सहभागी होतात. आज युके वरून आपल्या सोबत आहेत आंतरराष्ट्रीय मराठी मंचचे उपसमन्वयक प्रवीण कांबळे. स्वागत आहे प्रवीण, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार प्रवीण, आपल्याला आंतरराष्ट्रीय मंचाची भूमिका तर मांडायची आहेच, पण त्याचबरोबर युके मध्ये इतरत्र काय प्रयत्न चालले याही अनुषंगाने आज आपल्या सोबत आहेत युरोपीय संमेलनाच्या संयोजक सुजाता गोठोस्कर. सुजाता ताई, आपलंही स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. अ, प्रवीण, आपल्या कार्यक्रमाच्या मालिकेमध्ये, शृंखलेमध्ये आपण प्रत्येक देशातल्या उपसमन्वयकाशी बोलतो आहोत. तर आज युके मध्ये जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांना आंतरराष्ट्रीय मराठी मंच आणि त्याचा उपसमन्वयक म्हणून तुझी निवड झाल्यानंतर तुला स्वतःला काय जाणवलं की या मंचाची भूमिका आणि मंचाचं सहकार्य किंवा त्या ते पाठबळ ज्याला म्हणू त्यामुळे तिथे लोकांशी बोलणं किंवा समन्वय साधणं या दृष्टीने काय नेमक्या गोष्टी घडल्या याबद्दल आम्हाला सुरुवातीला तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
नक्कीच. अ, प्रथमतः सर्वां तुमचे आभार हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल. मराठीला अभिजात भाषा भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर असं काही पहिल्यांदाच होतंय आणि हे जगभरात पोहोचतंय याच्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि या अशा कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल खूप खूप आभार.
बरोबर.
तर अ, आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे उद्दिष्ट जे आहे ते अ, मराठी भाषेचं संवर्धन, प्रचार आणि प्रसार जगभरात कसा होईल, भारताबाहेरचे मराठी लोकं एकत्र कसे येतील आणि त्यातून मराठी भाषा आणि संस्कृती कशी वृद्धिंगत होईल हे आपण बघत असतो. तर युकेमध्ये अ, मला असं जाणवलं की युकेमध्ये मराठी भाषिक अ, लोक खूप आहेत अ, आणि ते पॉकेट्समध्ये आहेत. अ, मराठी मंडळं जवळजवळ अ, तशी अधिकृत तर आहेतच, पण अन अनधिकृत पण अ, म्हणजे जी रजिस्टर नाहीत, पण जे काम चांगल्या पद्धतीने करतात तशी शंभर एक मंडळ आहेत च्या वर मी म्हणू शकतो.
बरोबर. बरोबर. हं.
तर त्या सगळ्या लोकांना अ, मंडळांना एका प्लॅटफॉर्मवर कसं आणता येईल हा माझा अ, नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. तसं ऑलरेडी छोटे मोठे अ, WhatsApp groups, Facebook groups, groups पण आहेतच. पण मी सातत्याने हे प्रयत्न करत असतो की त्या त्या शहरांमध्ये मग अ, लेस्टर असेल, लंडन असेल, तिथल्या मराठी मंडळाच्या प्रतिनिधींना भेटून त्यांचे काय कार्यक्रम सुरू आहेत अ, आणि अ, ते कार्यक्रम त्यांचे एक अ, त्यांचं छोटंसं संकलन करून मी मराठी अ, भाषा विभागाला पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. अ, याचसोबत अ, अत्यंत युकेमधली मराठी मंडळ आणि लोक खूप छान काम करत आहेत. सुजाताई त्याबद्दल सांगतीलच, अ, कारण मी अ, तसा वयाने आणि अनुभवाने त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे.
हं. <chuckles> हं.
पण अ, या अ, या कार्यक्रमांचं माहिती अ, सरकारपर्यंत योग्यरित्या पोहोचली पाहिजे.
हं.
त्यामुळे सरकार आणि मंडळ यांच्यातला समन्वय कसा साधता येईल या याच्याकडे विशेषतः अ, थोडंफार म्हणजे अ, युवक आणि युवती ज्या मराठी आहेत, second generation, third generation ज्या युकेमध्ये आहेत, त्या मराठी भाषेमध्ये भाषेच्या या प्रवाहात कशा जोडल्या जातील याबद्दल मी स्वतःच्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या वतीने अ, मराठी कॅफे, लँग्वेज कॅफे चालवणं किंवा अशा प्रकारच्या गोष्टी करत आहे.
करेक्ट. हं. बरोबर, बरोबर. पण लँग्वेज कॅफे आता तू म्हणालास तर त्या मध्ये नेमकं काय घडतंय तेही आम्हाला अ, सांग.
तर याची गंमत अशी आहे की भाषा शिकणं खूप लोकांना इकडे आवडतं. अ, इथले युनिव्हर्सिटी, मी स्वतः पाच युनिव्हर्सिटीमधून शिकलेलो आहे, सात आठ युनिव्हर्सिटीमध्ये काम केलेलं आहे. अ, तर तिथं मला असं जाणवलं की मराठी भाषिक मुलं खूप आहेत. मराठी भाषा बोलणारी किंवा मरा महाराष्ट्रातून येणारी लोकं खूप आहेत आणि त्यांना मराठीतून एकमेकांशी संवाद साधता यायला पाहिजे.
हं.
अ, कधीतरी कोणतरी रस्त्यावरून जात असताना मराठी कानावरून गेले की अरे बापरे, आपण मराठी आहात म्हणून सहज आपला कान आणि डोकं तिकडे वळतं.
<chuckles>
तर अ, अ, आणि मग आपण बोलायला जातो. तर ते तसं न होता आम्ही काय केलं विद्यार्थ्यांनी, की एक दहा बारा विद्यार्थी आम्ही अ, एका युनिव्हर्सिटीच्याच कॅफेमध्ये बसतो अ, आणि आम्ही अशी पाटी ठेवतो, की ते मराठी शिकवली जाईल किंवा शिकली जाईल.
हं, हं.
तर हां, त्यामुळे आम्ही कॉफी घेत असतो.
अरे वाह! <laughs>
अ, मराठी लोकं आपोआप येतात. पण मराठीपेक्षा आम्ही असंही करतो, की नॉन मराठी पीपलमध्ये लोकांमध्ये की मराठी भाषेचं ते हिंदी लोकांना माहीत आहे, अ, पंजाबी वगैरे गाण्यामुळे माहीत आहे नॉन मराठी किंवा नॉन इंडियन लोकांना.
हं, हं. हं, हं.
तर अ, ती मराठीची ओळख त्यांना व्हावी याच्यासाठी मग आम्ही तुम्ही आम्हाला जर्मन शिकवा पाच मिनिटं, आम्ही तुम्हाला मराठी शिकवू.
हो.
तुम्ही आम्हाला उर्दू अ, पर्शियन शिकवा, आम्ही तुम्हाला हे शिकवू, अ, मराठी शिकवू. अशा पद्धतीने भाषेची देवाण-घेवाण आम्ही करायचा प्रयत्न करतो विद्यार्थी म्हणून.
वाह!
तर ते एक ब्रिस्टल युनिव्हर्सिटी जिथून माझी पी एच डी झाली तिथं आम्ही सुरू केलं आणि आतापर्यंत दहा युनिव्हर्सिटीमध्ये हे लँग्वेज कॅफे अ, मराठी विद्यार्थी अ, अ, व्हॉलंटरीली चालवत आहेत आणि हे पूर्ण युकेवर चालवायचं आहे.
वाह!
जेणेकरून यंग जनरेशन या प्रवाहात जोडली जाईल.
वाह!
अ, हा एक उद्देश आहे त्यामागे.
वाह! वाह! प्रवीण, खरं तर हे प्रयत्न अ, म्हणजे ज्याला म्हणतात ना, की मुळाशी जाऊन प्रयत्न करणं, अ, हे प्रयत्न करतोयस आणि प्रवीण त्यामुळे खरंच ह्याचा अ, प्रभाव जो आहे तो नक्की पडेल आणि तुझं जे म्हणणं आहे की आणखीन सगळ्या विद्यापीठांमधनं ते व्हायला हवं, तर तेही नक्की होत राहील. अ, मला सुजाताताई तुमच्याकडे यायचंय की एक तर ईस्ट मिडलंड्स मराठी असोसिएशन इमा दहा वर्षांपासून काम करतेय ही संस्था आणि एकंदरीत युकेमध्ये मराठी माणसं त्यांना एकत्र आणणं या दृष्टिकोनातनं अनेक महाराष्ट्र मंडळं काम करतायत. तर आज युकेमध्ये मराठी आणि मराठी अ, संस्कृती या दृष्टीने नेमके काय काय प्रयत्न होताना दिसतायत याबद्दल काय सांगाल?
अं, सर्वप्रथम मला इथे बोलावल्याबद्दल तुमचे आभार मानते. कारण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. आपण भारताच्या बाहेर राहून आपली संस्कृती कशी जपायची आणि पुढे नेता येईल आणि पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल. कारण अ, माझं नेहमी मत तुम्ही बाहेर गेलात, की तुम्ही भारतीयपण तुमचं दिसतं. तसं मराठीपणही दिसलं पाहिजे, की मी मराठी आहे आणि ते जेव्हा स्वतःचा अभिमान जसं तुम्ही म्हटलं माझी मराठी माझा अभिमान, तसं ते वाटायला पाहिजे.
हं. हं.
तर म युकेमध्ये जी, जी मराठी मंडळं आहेत, सगळी अगदी मनापासून कामं करतात. आता लंडनचं सगळ्यात जुनं आहे.
हो.
त्याच्यामध्ये तर मग प्रत्येक शहरात कुठे ना कुठेतरी एक मराठी मंडळ आहे. भले त्याच्यामध्ये पंचवीस लोकं असू देत, नाहीतर पाचशे लोकं असू देत आणि सगळी जण त्यांच्या त्यांच्या परीने काम करत असतात.
हं, हं.
मग छोटे अ, छोटे-छोटे फंक्शन्स असतात.
बरोबर.
मग गुढीपाडव्याचं असतं, ह्यात अ, दिवाळीचं असतं, आता शिवजयंतीचं झालं. त्यामुळे त्याच्यामध्ये येऊन आणि मुलांना घेऊन चालू असतात कार्य. पण हे जे तुम्ही जे प्रवीण तुम्ही म्हणालात आता हे जे लँग्वेज कॅफेज आहेत, अशाने खूप पुढे नेता येईल आणि हे परा परिक्रम जे आहेत, इथे पण आम्ही मराठीचे क्लासेस घेतो.
हं.
अ, ऑनलाईन घेतो, जिथे अ, वेगळ्या-वेगळ्या भाषांचे लोकं येतात शिकायला.
हं.
नॉर्थ ईस्ट नॉर्थवेस्ट अ, मराठी असोसिएशन ज्याला नॉर्वेमा म्हणतात, तिथल्या लोकांनी एक मराठी ऑनलाईन क्लासेस सुरू केले, जे पुणा युनिव्हर्सिटीला अटॅच्ड आहे.
हं.
तर सर्टिफिकेट कोर्स आहे. पण तो सर्व पूर्णपणे मोफत आहे. तर असे प्रकल्प सारखेच चालू असतात, की मग कोणी शिकवतं, मी मी शिकवते, मी फुकटात शिकवते.
हं. हं.
कारण मुलांना त्याची गोडी लागायला पाहिजे.
हं.
आता माझी होणारी सून इंग्लिश आहे, पण तिला मराठी शिकायचं आहे.
हां.
त्यामुळे आपण जेव्हा बोलायला लागतोय, तेव्हा त्यांच्यामध्ये पण गोडी निर्माण होते. तशीच मुलांमध्ये पण होते, की अरे हे मग मी जर जर्मन आणि फ्रेंच शिकू शकतो, तर मी मराठी का नाही शिकू शकत?
हं, हं. Correct, correct.
हे आहे आणि हे सगळी मंडळं करतायत. त्यामुळे अ, वाढत चाललंय ॲ- आणि खूप छान वाटतं सांगायला तुम्हाला, की ही मंडळ जसजशी वाढतायत ना, तसतसा हे अ, शिकणं पण वाढत चाललंय. मग ते संगीत आहे, नृत्य आहे, मराठी अ, आपले जे कलाकार आहेत ते शिकवतात आणि त्यामुळे हा प्रचार वाढत चाललाय.
हं. हं.
हे मलाच जाणवतंय कारण आता मी संमेलन भरवते त्याच्यात मला एवढं जाणवतंय, की स्थानिक लोकांचे इतक्या एंट्रीज आहेत आणि सगळे छान करतात आणि सगळे आपलं धरून आहेत.
हं, हं, हं. खरं आहे. वाह!
त्यामुळे हे आम्हाला पुढे न्यायचं आणि हे होतंय म्हणजे सगळी मंडळं कामं
बरोबर. बरं. वाह! पण अ, बऱ्याचदा असं होतं, की मंडळामध्ये काम करताना जसं म्हणजे प्रवीण म्हणला, की युवक वर्ग जोडला गेला पाहिजे. अ, साधारण इथून अ, भारतातनं आत्ता गेलेली अ, जी मंडळी आहेत वयाच्या या टप्प्यावरची, ती तिथे काम करताना दिसतात.
हो. हो.
पण ज्यांचा जन्मच तिथे झालाय, अशी मुलं या सगळ्या प्रोसेसमध्ये, या सगळ्या प्रक्रियेमध्ये किती प्रमाणात सहभागी होतात आणि त्यासाठी तुम्ही अ, काय वेगळे प्रयत्न आणखीन करता आहात?
अगदी बरोबर आहे तुमचं ऑब्झर्वेशन. जी भारतातनं आलेली आहे तरुण पिढी, ते तिथलं मिस करतात. त्यामुळे त्यांना ते चुकल्या-चुकल्यासारखं होतं. त्यामुळे ते भरभराटीने येतात.
हं, हं.
पण इथे जन्मलेली दुसरी पिढी किंवा तिसरी पिढीतली मुलं येणं कठीण आहे आणि त्याच्यासाठीच हा चालू आहे, की शिका म्हणजे येईल आणि अ, घरनं जेव्हा येतं ना, तेव्हाच ते मुलांमध्ये येतं.
बरोबर. हं.
त्यामुळे आई-वडिलांचा खूप मोठा हातभार आहे माझ्या मते त्याच्यामध्ये, की मुलांना आणणं.
खरं आहे.
त्यामुळे आम्ही आई-वडिलांनाच कधी असं वाटतं, की कधी-कधी आई-वडिलांनाच सांगितलं पाहिजे, की तुम्ही मुलांना नाही आणलं तर त्यांना पुढे कळणार नाही.
हं. हं. <chuckles>
त्यामुळे हे हे जे करायला पाहिजे ते आई-वडिलांनी करायला पाहिजे आणि अ, जास्ती आणायला पाहिजे.
बरोबर.
ह्यात काही वादच नाही. म्हणजे आमची माझी मुलं आहेत, की आमच्या अ, ईस्ट मिडलँड्स मराठी अ, असोसिएशनची बरीच मुलं अगदी लहानपणापासून येतात.
हं.
पण हे सगळीकडे घडतंच असं नाही आणि ते वाढायला पाहिजे शंभर टक्के.
हं. बरोबर, बरोबर. आणि त्यासाठी तुम्ही म्हणालात तसं पालकांनीच मूळ प्रयत्न करायला हवेत.
हां.
म्हणजे त्यांची मुलं पुढे अ, येतील हे नक्कीच आहे.
हो, हो, हो.
अ, पण प्रवीण जेव्हा आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचं काम सुरू झालं अ, तेव्हा पहिला अनुभव तुझा कसा होता? आणि वेगवेगळ्या मंडळांमध्ये जेव्हा तू जातोयस आणि एक समन्वयाचा धागा जिथे जोडायचा प्रयत्न करतोयस, तर तिथले काही अनुभव आम्हाला सांगू शकशील का? की वेगवेगळ्या मंडळामध्ये तुला कसे अनुभव आले?
अ, नक्कीच. पहिल्यांदा तर जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा इतकी सारी मंडळं आहेत अ, हे मला माहीत नव्हतं. अगदी छोट्या-छोट्या कॉम्युनिटी किंवा अ, एकदम छोट्या-छोट्या शहरांमध्ये सुद्धा खूप मोठे-मोठे कार्यक्रम होतात.
हं, हं.
म्हणजे कॉव्हेंट्रीचंच उदाहरण घ्यायचं झालं तर त्यांनी अ, अ, अभंगवाणी नावाचा कार्यक्रम तिथे घेतला होता.
बरोबर.
जिथे सगळेजण जिथे जे अ, अं, ज्यांनी अ, अटेंड केलं होतं ते सगळे तुकोबांच्या अ, स- वेशभूषेमध्ये ते गेले होते आणि हां आणि जवळ-जवळ एक शंभर दीडशे लोकं अ, व्हाईट त्या अ, ड्रेसेसमध्ये गेले होते आणि खूप छान तो कार्यक्रम झाला.
हं. <chuckles> अरे वाह! हं. हां. बरोबर.
तर कॉव्हेंट्रीसारख्या शहरात मी हे अजिबात अ, म्हणजे अपेक्षित नव्हतं मला की असं होईल. म्हणजे लंडनचं अ, सुजाताताई म्हटलं तसं जुनं आहे.
हं.
तिथं खूप मोठी-मोठी माणसं येऊन गेली आहेत. पु. ल. देशपांडेपासून अ, किंवा लता दीदींपासून खूप सारी माणसं येऊन गेली आहेत.
हो.
त्यामुळे ते वेल नोन असं आहे. पण कॉव्हेंट्रीसारख्या ठिकाणी असं होणं मला अपेक्षित होतं. ते झालं आणि ते ऐकून मला खूप आनंद वाटला. आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही जसं म्हटलात की जे अ, दुसऱ्या पिढीचे, तिसऱ्या पिढीचे जे अ, आहेत मुलं तिथले, तर ते स्वतः खूप हिरिरीनं भाग घेत होते.
हं. हं, हं.
ते सगळं अरेंजमेंट वगैरे करत होते. हे पाहून मला जास्त आनंद वाटला.
बरोबर.
दुसरे एक सांगायचं म्हणजे की अ, मराठी वर्ग, मराठी शाळा अ, चालतात हे मी ऐकून होतो. पण ते खूप चांगल्या प्रकारे चालतात.
हं.
जसे गमभन सारखा एक अ, अ, प्रोजेक्ट तिथे चालतो. अ, जो लेस्टरमध्ये अ, एक अ, अ, आहेत ते चालवतात आणि ते खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने ते चालवतात.
हं, हं.
जवळ-जवळ तीनशे साडेतीनशे मुलांना अ, Indian, non Indian, Marathi, non Marathi मुलांना ते अ, ऑनलाईन फ्रीमध्ये मॅडम जसं म्हटलं तसं मोफत शिकवतात.
अरे वाह! बरोबर. हं.
त्यांच्यासाठी अ, रघुनाथ माशेलकर सरांसारखे अ, गेस्ट ते बोलवतात आणि ती गेस्ट त्यांच्यासोबत अ, अ, लेखक असतील, मोठे शास्त्रज्ञ, कवी हे त्या तीनशे चारशे मुलांसोबत डायलॉग्स करतात.
हं, हं. वाह!
त्यामुळं अ, असले खूप म्हणजे अ, नवनवीन नाविन्यपूर्ण इनोव्हेटिव्ह अ, प्र- अ, उपक्रम इथे होत आहेत आणि त्यांना शोधून माझं अ, उपसमन्वयक म्हणून हेच काम आहे.
हं.
अ, मला वाटतं की आम्हाला नवीन काही करायचं नाही. की जिथ- तिथं जे होतंय त्याचं ते डॉक्युमेंटेशन करून सरकारपर्यंत ती अ, कसं पोहोचेल आणि सरकार कशी त्याची दखल घेईल आणि सरकार अ, कसं देईल याचं या संबंधित मी काम करत असतो.
हो, खरं आहे. खरं आहे.
सो अ, हे खूप इंटरेस्टिंग आणि छान अ, अ, अनुभव मला तिथं हो, हो.
बरोबर. होताना दिसतंय. Correct, correct, correct. मुळात मुद्दा तोच आहे की या सगळ्यांना जोडणं, एक धागा जोडणं म्हणतात ना आणि ती एक माळ तयार करणं अ, ते तुमचं काम आहे आणि ते तुम्ही अतिशय उत्तम रीतीने करताच आहात. अ, सुजाताताई, आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
बरोबर.
हा एक सगळ्यांनाच आनंदाचा, अभिमानाचा असा भाग आहे आणि त्याचं प्रतिबिंब कुठेतरी आपल्या पुढच्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा वळण- पडणार आहे.
अगदी, अगदी. बरोबर.
जसं की आता युरोपीय साहित्य युरोपीय संमेलन अ, तुम्ही आता भरवता आहात आणि काही दिवसातच ते होणार आहे.
हो.
तर मग आपल्या अ, युरोपीय संमेलनाच्या कार्यक्रमांच्या आखणीमध्ये मराठी भाषाविषयक काही जोडणी तुम्ही केली आहे का? आणि आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपली जबाबदारी आणखीन वाढतीये, तर त्या दृष्टीने त्या अनुषंगाने नेमकं अ, तुम्ही कसं नियोजन केलंय?
हो. अं, फर्स्ट सर्वात प्रथम म्हणजे युरोपियन मराठी संमेलन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून चालू आहे. त्यामुळे ते दर दर एक वर्षात युरोपमध्ये कुठल्या ना कुठल्यातरी देशात ते भरतं.
अगदी बरोबर.
यावर्षी अ, कोव्हिडमुळे सात वर्ष होऊ शकलं नाही.
बरोबर.
त्यामुळे आम्ही तो विडा उचलला आणि म्हटलं आता कोणीतरी तरी ते परत सुरू करा.
करायला हवं. हो.
म्हणून आम्ही लेस्टरमध्ये लेस्टरमध्ये कधीच झालेलं नव्हतं. तर म्हटलं आम्ही सुरू करतो ते आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे.
हं.
कारण मराठी युरोपियन मराठी संमेलन जेव्हा आपण भरवतो तेव्हा मराठी भाषेवरती एवढं एवढं प्राधान्य आहे आपल्याला आणि आपण ते केलं पाहिजे, की ते पुढे गेलं पाहिजे.
बरोबर.
तर आम्ही जेव्हा अ, ब- कार्यक्रमांची आखणी केली तेव्हा फक्त अ, म्हणजे जुने आणि नवीन सगळं आम्ही एकत्र घेतो.
हं.
म्हणजे आमच्याकडे आम्ही आणि आमचे बाप असं एक नाटक आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये काय आहे, की पु.
हं.
ल. देशपांडे आता कुठलंही संमेलन पु. ल., द. मा. मिरासदार ह्यांच्याशिवाय होऊ शकत नाही.
<chuckles>
कारण ते खरंच आपले माय-बाप आहेत साहित्याचे.
हं.
त्यांना घेऊन पुढे नेऊन मराठी कशी बदलत गेली आणि आपल्याकडे त्याच्यात अभंग आहेत, त्याच्यात नवीन गाणी आहेत, तरुण लोकं आहेत.
हं.
असं सगळं करत-करत आम्ही आखणी केली आणि त्याच्यामध्ये धनश्रीताई लेले येणार आहेत, ज्या मराठीवरती बोलतो मराठी हा कार्यक्रम करणार, की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय मिळालं?
बरं.
मग ही आपली कशी काय जबाबदारी आहे पुढे न्यायची आणि ह्या प्रकल्पामध्ये आम्ही खूप तरुण मुलांना पण घेतलंय, की संमेलन भरवताना तरुण मुलांनी यावं म्हणजे त्यांनाही ही आवड निर्माण होईल, की आपण हे पुढे न्यायचंय.
बरोबर. हं.
म्हणजे संमेलन टू संमेलन नाही, त्याच्यामध्ये पण गोष्टी व्हायला प्रकल्प व्हायला पाहिजेत.
बरोबर. हं.
मग आम्ही स्वतःच ठरवलंय, की ते झाल्यानंतर जी मुलं तरुण मुलं आली त्यांना एकत्रित जोडून भाषेत त्यांच्यापैकी किती लोकांना लिहिता वाचता येतं मराठी?
हं, हं, हं.
मग त्यांना एकत्र करून त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो म्हणजे पुढचं संमेलन ते जास्ती आनंद घेऊ शकतील त्याच्यातनं. त्यामुळे हे हे आम्ही पुढे नेतोय.
खरं आहे.
त्यामुळे हे अ, सगळे कार्यक्रम आणि आमच्याकडे जसं मी म्हटलं स्थानिक लोकं खूप आहेत जे अतिशय अ, टॅलेंटेड आहेत आणि त्यांच्याकडे इतक्या सुंदर कला आहेत.
हं.
मराठी तरुण आहेत, पण मराठी गाणी म्हणतात.
हं.
मराठी अ, साहित्यावरती बोलू शकतात अशी पण त्यांनाही आम्ही वाव दिलाय, की यापुढे बोला आणि तुमचं तुमची कला प्रदर्शित करा.
वाह! हं, हं. बरोबर.
त्यामुळे हे पूर्णपणे अ, मराठी आणि गाणी सगळी मराठी, बोलणं सगळं मराठी, नाटकं मराठी, सिनेमे मराठी, सगळं काही मराठी आणि अ, खाणं पण मराठी ठेवलंय.
बरं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे त्याच्यामध्ये सगळं त्यामुळे काय असतं मराठीपण हे आहे तिथे.
हं. हं. बरोबर.
आणि जसं ते म्हणाले, की अ, आता स- सगळ्यांनी अ, तुकारामांच्या वेशात आले होते. तसंच आषाढी एकादशी आहे.
हो, हो.
त्यामुळे आमचा तसाच भर असणार आहे, की आषाढी एकादशीला विठोबाचं सगळं असणार त्यामुळे काय असतं ते? त्यामुळे त्याच्यावर पूर्णपणे भर असणार आहे.
हं. बरोबर. म्हणजे अख्खा वारकरी संप्रदाय एका दृष्टीने तिकडे अ, प्रत्यक्ष उभा राहणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो. उभं राहणार. अगदी, अगदी.
<chuckles> म्हणजे पंढ- पंढरपूरची वारी इकडे आपण पाहतो आणि ती वारीची सगळी दृश्य आपल्याला दिसतात घाटातनं वगैरे जाणारी.
अगदी, अगदी. येस <unintelligible> <chuckles>
बरोबर. पण आता तिथे तुमच्या इकडे ती अ, पंढरी उभी राहणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
<unintelligible> हो. हो.
पण सुजाताताई या व्यतिरिक्त युरोपीय संमेलनामध्ये अ, मराठी कार्यक्रम जे होणार आहेत, तर त्याविषयी पण आम्हाला ऐकायला आवडेल, की अ, नेमके काय कार्यक्रम असणार आहेत आणि युरोपीय संमेलन कशा पद्धतीने, काय विचाराने अ, तिथे योजलेलं आहे?
हो. हो. फार सुंदर प्रश्न आहे तुमचा हा. कारण संमेलन जेव्हा आम्ही ठरवलं करायचं, तेव्हा अ, तीन दिवसाचा सोहळा असतो. म्हणजे शुक्रवारी दुपारी दोनला सुरू होतं ते रविवारी दुपारी दोन तीन पर्यंत संपतं.
हो.
तर आमच्याकडे नुसतंच नाच-गाणंच नसतं ते तर आहेच.
हं, हं.
पण आमच्याकडे विचारवंत लोकं पण येतात. जसं यावर्षी अ, सिम्बायोसिसच्या प्रो चान्सलर विद्याताई येरवडेकर येणार आहेत. लेफ्टनंट जनरल माधुरीताई कानिटकर येणार आहेत.
बरं.
अ, master of wines and spirits Sonal Holland येणार आहेत.
वाह, वाह!
अ, आणि आमची अ, संकल्पना ही स्त्री सक्षमीकरणाची आहे. त्यामुळे या स्त्रिया वेगळ्या-वेगळ्या ह्याच्या क्षेत्रात त्यांनी कसं यश मिळवलं ते आहे.
हं.
त्यामुळे आम्ही जेव्हा कार्यक्रमाची आखणी केली, तेव्हा यांचे परिसंवाद ठेवलेत आणि जसं मी म्हटलं आम्ही आणि आमचे बाप आहे.
हं.
मग लोकल लोकं त्यांची नाटकं आनंदीबाई ह्यांच्यावरती नाटक आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे लोकांना त्या ह्यानी कळतं, की आनंदीबाई काय होत्या?
हं.
त्यांनी काय केलं?
हं.
काय त्यांचं क्षेत्र होतं किंवा त्या कशा त्यांनी अ, एवढ्या कठीण परिस्थिती असून पण डॉक्टर झाल्या ते आहे.
हो, बरोबर.
मग आम- आमच्याकडे अ, जसं मी म्हटलं आम्ही आणि आमचे बाप हे आदित्य इंगळेंनी लिहिलेलं आणि सगळे मोठे कलाकार येणार. आनंद इंगळे, पुष्कर श्रोत्री, अ, सुनील बर्वे हे सगळे लोकं येतात आणि हे म्हणजे सगळ्या ई-एम-एसमध्ये ते परफॉर्म करतात.
हं.
हा कार्यक्रम म्हणजे लोकांना साहित्य जे आहे पु.
बरोबर.
ल. देशपांडे जमी- जसं मी म्हटलं तसं जुनं पण ते नव्यामध्ये कसं अजूनही अ, रेलेव्हंट आहे ते ते कळेल.
हं. बरोबर. हं.
मग मी म्हटलं धनश्रीताई लेलेंचा प्रोग्राम आहे, की बोलतो मराठी.
खरं.
मग नाच-गाणं पण नृत्य आहे आणि असे प्रोग्राम्स आणि अ- अभंगवारी आहे.
हं, हं.
त्याच्या आधी कवितांचा प्रोग्राम आहे.
हं, हं.
जुन्या आणि नवीन कविता कशा असतात? एकाच मंचावरती मृणाल अ, कुलकर्णी अ, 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 गदिमांच्या वगैरे कविता आणि इकडे वैभव जोशी त्याच्या नवीन कविता असा संगम मी केलाय.
बरं. बरं. <chuckles> वाह!
त्यामुळे सगळं सगळं काही नवीन आणि सगळं काही जुनं आहे त्याच्यात तफावत नसते. ते आपण कसं एकत्र आणू शकतो हे आहे.
हं.
आणि जवळ-जवळ सहाशे ते सात पाचशे ते साडेपाचशे लोकं येतात.
खरं आहे.
पण यावर्षी आमचा आठशे लोकांचा पल्ला गाठायचा प्रयत्न आहे.
वाह!
कारण तेच पुढे न्यायचं आहे.
वाह!
त्यामुळे आता सात वर्षांनी झालंय होणार आहे.
हो.
त्यामुळे असं असतं आमचं आखणी, की म्हणजे आणि तरुण लोकं पण काय अ, एन्जॉय करतील.
हो.
म्हणजे वैशाली <unintelligible> किंवा त्यांची गाणी आहे.
खरं आहे, खरं आहे.
मग तरुण लोकं यायला त्यांनाही आनंद होतो. तेच लोकं पुढे नेणार आहेत.
हं, हं.
त्यामुळे त्यांनाही अ, कसं काय अ, आकर्षित करता येईल हे पण आम्ही बघितलंय.
बरोबर. <chuckles> बरोबर. आणि खरोखरच युरोपीय संमेलनाचं सगळं वातावरण अतिशय उत्तम असतं. अ, दहाव्या युरोपीय संमेलनाला मी स्वतः आले होते, त्यामुळे ते मी सगळं वातावरण पाहिलंय, अनुभवलंय.
हं, हो.
अ, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा ते बळ मिळो आणि आणखीन पुढचे कार्यक्रम तुमचे असेच उत्तम होवो अशी मी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करते. अ, प्रवीण, शेवटचा प्रश्न की आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर अ, आंतरराष्ट्रीय मराठी मंचातर्फे तुम्ही सगळेच उपसमन्वयक एक वेगळ्या प्रेरणेने काम करताय, तर आता पुढच्या टप्प्यावर काही विचार वेगळा, काही वेगळी भूमिका, नेमका काय विचार केलाय पुढचा, म्हणजे एक पुढचा रोडमॅप आपल्या मंचाच्या दृष्टीने काय सांगशील?
धन्यवाद.
अं, नक्कीच. तर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी अ, ला एक म्हणजे अ, मंचाच्या वतीने असं मला वाटतं, की ग्लोबल मराठी, एक मराठी भाषा म्हणून तिला ग्लोबली रिकॉग्निशन कसं देता येईल अ, त्या दृष्टीने आमचे चालू राहतील.
बरोबर.
त्यासाठी वेगवेगळ्या मंडळांसोबत काम करून, त्यांना प्रोत्साहन देऊन, त्यांच्या कार्यक्रमांची दखल सरकारला घ्यायला लावून अ, आणि सरकार आणि मंडळांमध्ये समन्वय करून मराठी भाषा संस्कृती अधिकाधिक कशी वृद्धिंगत होत आहे त्याबाबत अ, नक्कीच आंतरराष्ट्रीय मराठी मंच प्रयत्नशील राहील.
हं. बरोबर. आणि या आत्तापर्यंत जसं तुम्ही काम केलंय तसंच यापुढेही करत राहाल अशी नक्कीच आमची अ, आशा आहे. त्यामुळे या माध्यमातनं, या मालिकेच्या माध्यमातनं आज प्रत्येक देशात नेमकं काय काय घडतंय हे आपल्याला कळतंय. त्यामुळे तुम्ही एकमेकांनी हे सगळे एपिसोड एकमेकांना शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कळेल आणि कदाचित दुसऱ्या एखाद्या देशात घडणाऱ्या एखाद्या उपक्रमातनं आपल्याला सुद्धा प्रेरणा जी आहे ती मिळत राहील. त्यामुळे अ, सुजाताताई, तुम्हाला सुद्धा अनेक अनुभव एक्सचेंज, आदान-प्रदान ज्याला म्हणतात विचारांचं, ते आदान-प्रदान या अभिजात मराठी अभिमान मराठी या मालिकेमुळे अ, तुम्हाला निश्चित करता येईल आणि त्या दृष्टीने पुढच्या तुमच्या सगळ्या उपक्रमांना सुजाताताई खूप अ, तुम्हाला शुभेच्छा.
अगदी, अगदी.
आणि प्रवीण, असंच अ, उत्तमोत्तम काम अ, तुम्ही सगळ्याच उपसमन्वयकांनी करत राहा अशी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करते. आणि मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कार आयोजित अभिजात मराठी अभिमान मराठी या मालिकेचा पुढचा भाग पुन्हा एकदा उद्या संध्याकाळी भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी चार वाजता आपल्या समोर सादर होईल. असेच भेटत राहूया आणि मराठीसाठी काम करत राहूया. खूप खूप धन्यवाद.
हं, धन्यवाद.
धन्यवाद.